दीड एकर कोरडवाहू जमीन, पाणी नसणारी, आणि तिघेजण भाऊभाऊ पैलवान होते. दुसऱ्याच्यात रोजगाराने कामाला जायचे. जागतिक कीर्तीचे पैलवान झाले. दिल्लीचे एका राजमार्गाला नाव दिलंय हिंद केसरी मारुतीभाऊ माने महामार्ग. हे कसब, हे कौतुक या कुस्तीचा, या लाल मातीचा आहे. आणि विजय चौधरी पैलवान आक्रमक झालेले आहेत. ओ बा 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 वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु.
हॅलो.
विजय चौधरी
आणि पैलवान विजय भाऊ चौधरी विजय झालेत, अभिनंदन.
वा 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 वा, शाबास. पुत्र व्हावायसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. वा शाबास.
आपल्या विशेष शैलीनं मान्यवरांच्या परत पोहोचण्याचं काम विजय भाऊंनी केलेलं आहे. विजय झाले विजय भाऊ चौधरी.
जरा राव ए हलगी हो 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 हलगी हो हो हो. हेची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा, फुरसदीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न. वाह शाबास. प्रेक्षकांचं मन जिंकता आली पाहिजे. शाबास आहे. आज एसीपी आहेत, पैलवानकी करण्याची काही गरज नाही, पण या लाल मातीनं मला उभा केलं. मी कुस्ती करणार आणि कुस्ती खेळणार. हॅपी सिंगला गेल्या पंधरा दिवसापूर्वी शब्द दिला आणि आज विजय चौधरी पैलवान इथे येऊन कुस्ती केली.
चला,
सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्या करा.
आजच्या या स्पर्धेतील शेवटच्या आणि